जेठाणी स्वतः तक्रार करते की तिच्या सासऱ्यांनी तिच्या अंगावर हात घातला, त्या तक्रारीमध्ये पण महिला आयोगाने न्याय दिला नाही, तर कुठल्या तोंडाने ती महिला आयोगाकडे तक्रार करेल? ती सहन करत गेली, सहन करत गेली आणि एक दिवशी तिचा शेवटी मृत्यू झाला सहन करता करता. महाराष्ट्रातल्या माता भगिनींना लवकरात लवकर न्याय मिळण्यासाठी आणि त्यांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी 24/7 ज्या महिला आयोगाला अध्यक्ष काम करू शकतील त्या महिला आयोगाला अध्यक्ष देण्यात याव्या. आम्हाला पार्ट टाईम अध्यक्ष नको आहेत, तर आम्हाला फुल टाईम अध्यक्ष ह्या महाराष्ट्राच्या जनतेला हव्या आहेत. जर वैष्णवीची केस आपण पहिलेपासून बघितली तर वैष्णवीच्या केसमध्ये अक्षम्य अशा चुका महिला आयोगाकडून झालेल्या आपल्याला दिसत आहेत. आजही महिला आयोगाच्या 32,000 केसेस ह्या प्रलंबित आहेत. म्हणजे महिला आयोग महिलांना न्याय देण्यासाठी कुठेतरी कमी पडतंय, त्यांना न्याय हा लवकर दिला जात नाही आहे. कारणही असेल कदाचित, कारण महिला आयोगाच्या अध्यक्ष ह्या पार्ट टाईम अध्यक्ष आहेत. त्या पार्ट टाईम महिला आयोगाला अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर पार्ट टाईम ह्या त्यांच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करतात. माझी मुख्यमंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की महाराष्ट्रातल्या माता भगिनींना लवकरात लवकर न्याय मिळण्यासाठी आणि त्यांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी 24/7 ज्या महिला आयोगाला अध्यक्ष काम करू शकतील त्या महिला आयोगाला अध्यक्ष देण्यात याव्या. आम्हाला पार्ट टाईम अध्यक्ष नको आहेत, तर आम्हाला फुल टाईम अध्यक्ष ह्या महाराष्ट्राच्या जनतेला हव्या आहेत. कारण आमच्या महिलांच्या अत्याचाराच्या घटना ह्या महाराष्ट्रामध्ये वाढत आहे. आपण वैष्णवीच्या केसमध्ये जरी बघितलं तर वैष्णवीची जेठाणी मयुरी हिने आणि तिच्या आईवडिलांनी दोघांनी वेगवेगळ्या तक्रारी ह्या महिला आयोगाकडे केल्या होत्या. त्या तक्रारीमध्ये जो उल्लेख आहे त्या तक्रारीची कॉपी देखील मी तुम्हाला व्हॉट्सअपला टाकलेली आहे, ज्याच्यामध्ये उल्लेख आहे की मयुरीच्या अंगावरती तिच्या सासऱ्यांनी म्हणजे राजेंद्र हगवणेंनी हात टाकलाय. मला सांगा, एखादा सासरा सुनेच्या अंगावर हात टाकतोय, ही घटना समोपचाराने मिटवण्यासारखी आहे का? मला सांगा, तुमच्या घरातल्या महिलेच्या अंगावरती जर कोणी हात टाकला तर ती घटना तुम्ही समोपचाराने मिटवणार की हात टाकणाऱ्याला शिक्षा झाली पाहिजे अशी अपेक्षा ठेवणार? मग ही घटना समोपचाराने त्यांनी मिटवलीच कशी? त्याच वेळेस त्या राजेंद्र हगवणेचे मुसक्या आवळल्या असत्या ना, तर आज वैष्णवी जिवंत असती. पण जो काय विलंब म्हणावा किंवा त्यांच्या पक्षाचा पदाधिकारी आहे म्हणून त्यांनी जो काय त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलं हगवणे कुटुंबाला, त्याच्यामुळे वैष्णवीने पुढे येऊन महिला आयोगाकडे पण तक्रार केलेली नाहीये. कोणत्या तोंडाने तक्रार करणार आहे? जर जेठाणी स्वतः तक्रार करते की तिच्या सासऱ्यांनी तिच्या अंगावर हात घातला, त्या तक्रारीमध्ये पण महिला आयोगाने न्याय दिला नाही, तर कुठल्या तोंडाने ती महिला आयोगाकडे तक्रार करेल? ती सहन करत गेली, सहन करत गेली आणि एक दिवशी तिचा शेवटी मृत्यू झाला सहन करता करता. मग याला महिला आयोग जबाबदार नाहीये का? त्यांनी मयुरीची केस ही व्यवस्थित हाताळायला हवीच होती.
त्याच्यामध्ये त्यांच्याकडनं निष्काळजीपणा झालाय म्हणून वैष्णवीची आज आपण वैष्णवीला गमावलेलं आहे, हे माझा आरोप आहे. आणि याच्यामध्ये आम्ही मुख्यमंत्री महोदयांना विनंती केलेली आहे की आम्हाला 24/7 जो महिला आयोगाला वेळ देऊ शकत असेल अशीच महिला त्या पदावरती नियुक्त करून हवी आहे आणि त्याच व्यक्तीची पदावरती नियुक्ती करावी, जेणेकरून महाराष्ट्रातल्या महिलांना न्याय मिळेल, त्यांच्या केसेस लवकरात लवकर सोडवल्या जातील आणि त्यांच्या समस्यांचं निवारण हे लवकर होईल अशी आमची मागणी आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.